हातात आयफोन असला किंवा खिशात आयफोन येईल अशी इच्छा असली तर डोळे लागले असतील नव्या आयफोनच्या रिलीजकडे. पण नवा आयफोन येईल तेव्हा येईल, त्याआधी आली एक बातमी, आयफोन महाग होणार. आता नवा आयफोन येतो तेव्हा तो महाग होऊनच येतो, त्यामुळं आयफोन महाग होणार ही बातमी नसते. पण आयफोनची किंमत 3 लाखांवर जाणार म्हणल्यावर भीतीनं हात पोटापाशी जातो. सध्या हा हात भीतीनं पोटापाशी न्यायची वेळ आली आहे, कारण डोनाल्ड ट्रम्प यांचे एक विधान आणि त्यामुळे बदलू शकणारी समीकरणं. भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी झाल्यापासून डोनाल्ड ट्रम्प यांची वक्तव्य प्रचंड चर्चेत आहेत. आपल्यामुळे शस्त्रसंधी झाली असा दावा करणाऱ्या ट्रम्प यांनी कतारच्या दौऱ्यावर असताना ॲपल कंपनीबद्दल मोठं स्टेटमेंट केलंय. ते म्हणाले, मी टिम कुकला सांगितलंय, तुम्ही भारतात आयफोन बनवू नका, भारत स्वतःची काळजी घेऊ शकतो. ट्रम्प यांनी इतकी कठोर भूमिका घेतल्यामुळे ॲपल कंपनी भारतातलं आयफोनचं प्रोडक्शन अमेरिकेत हलवणार का असे प्रश्न विचारले गेले. असं घडलं तर आयफोनची किंमत 3 लाखांवर जाऊ शकते अशी चर्चा झाली. पण आयफोनची किंमत एवढी वाढण्यामागे कोणती आर्थिक गणित आहेत? ॲपलने भारतातून आपलं प्रोडक्शन दुसरीकडे हलवलं तर भारताचं आणि ॲपलचं काय नुकसान होऊ शकतं? डोनाल्ड ट्रम्प नेमका काय गेम खेळतायत पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात पहिल्यांदा बघूयात कतारच्या दौऱ्यावर असताना ट्रम्प काय म्हणाले. ट्रम्प यांनी ॲपलचे CEO Tim cook यांच्यासोबतच्या एका संभाषणाचा उल्लेख केला. आपण टिम कुक यांना असं सांगितलं की आपल्याला वाटतं की ॲपलने भारतात गुंतवणूक करू नये. भारत हा जगातला सगळ्यात जास्त टॅक्स आकारणारा देश आहे, त्यामुळे भारतात विक्री करणं खूप कठीण आहे. थोडक्यात ट्रम्प यांनी ॲपलचं भारतातलं प्रोडक्शन थांबवण्याबद्दल मेसेज दिल्याची चर्चा झाली. त्यामुळे आता ॲपल भारतातून बाहेर जाणार का हा प्रश्न विचारला जाऊ लागला. ट्रम्प यांच्या या विधानानंतर ॲपल कंपनीने अजूनही यावर अधिकृतरित्या भाष्य केलेलं नाही, तरी ॲपलने भारत सरकारला भारतातल्या गुंतवणुकीमध्ये काहीही बदल होणार नसल्याचं आश्वासन दिल्याचं सांगितलं जातंय. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सध्या आयफोन कोणत्या देशात किती प्रमाणात बनवले जातात? तर सध्या चीनमध्ये 80% तर भारतात 15% आयफोनची असेंब्ली केली जाते. यात व्हिएतनामचा पण वाटा आहे. पण ॲपलला भारतातलं मॅन्युफॅक्चरिंग वाढवायचं आहे, त्याचं कारण म्हणजे चीन आणि अमेरिकेतलं टॅरिफ वॉर. डोनाल्ड ट्रम्प यांनी सध्या टॅरिफवरून युटर्न घेतला असला तरी टॅरिफ पुन्हा लावण्यात आलं तर ॲपलची काळजी वाढू शकते. त्यामुळेच ॲपलने चीनमधून आयफोनचं मॅन्युफॅक्चरिंग भारतात हलवायचं ठरवलं. यामध्ये ॲपलचा पण फायदा होता आणि भारताचाही नुकसान होतं ते अमेरिकेचं, कारण टॅरिफ लादण्यामागे ट्रम्प यांचा आणखी एक उद्देश आहे, तो म्हणजे ॲपलसारख्या कंपन्यांनी चीन, भारत किंवा कोणत्याही देशामध्ये मॅन्युफॅक्चरिंग करण्यापेक्षा अमेरिकेतच मॅन्युफॅक्चरिंग करावं, जेणेकरून अमेरिकेत मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल. ट्रम्प यांचं अमेरिका फर्स्ट धोरण असलं तरी सध्या आयफोनचे कुठले पार्ट्स कोणता देश बनवतो आणि त्यातून त्या देशाला किती फायदा होतो हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरतं. भारतात जे आयफोन तयार केले जातात त्याचे वेगवेगळे पार्ट्स जवळपास 12 देशांमध्ये बनतात. समजा मेड इन इंडिया आयफोनची किंमत 1000 अमेरिकन डॉलर आहे, तर तो बनवायला कंपनीला जवळपास $480चा खर्च येतो. सॉफ्टवेअर बनवणाऱ्या अमेरिकन कंपन्या क्वालकॉम आणि ब्रॉडकॉमला $80 मिळतात. चिप तयार करण्यासाठी तैवानला $150 मिळतात. OLED screen आणि मेमरी चिपसाठी दक्षिण कोरियाला $90 मिळतात. कॅमेऱ्यासाठी जपानला $85 मिळतात. तसेच बाकीच्या छोट्या छोट्या पार्टसाठी जर्मनी, मलेशिया आणि व्हिएतनामसारख्या देशांना $45 मिळतात. मग चीन आणि भारताला आयफोन असेंबल करायला प्रत्येक आयफोन मागे किती डॉलर्स मिळतात? तर फक्त $30. म्हणजे सगळ्यात मोठा शेअर आहे आयफोनचं डिझाईन आणि सॉफ्टवेअर बनवणाऱ्यांचा. मग असा कोणता फायदा भारत आणि चीनला मिळतोय जो अमेरिकेला स्वतःला हवाय? तर तो म्हणजे रोजगार. ग्लोबल ट्रेड रिसर्च इनिशिएटिव्हच्या रिपोर्टनुसार आयफोनच्या चीनमधल्या मॅन्युफॅक्चरिंग युनिट्समुळे 3 लाख लोकांना रोजगार मिळालाय, तर भारतात जवळपास 60,000 लोकांना रोजगार मिळालाय. पण ॲपल कंपनीने भारतातलं मॅन्युफॅक्चरिंग वाढवलं तर भारतात लाखो लोकांना रोजगार मिळू शकतो. याच गोष्टीवर ट्रम्प यांचा डोळा आहे. पण समजा ॲपलने ठरवलं की सगळे आयफोन अमेरिकेत असेंबल करायचे, तर यात कोणाचा फायदा आणि कोणाचं नुकसान आहे आणि आयफोन खरंच 3 लाखांच्या किमतीवर जाऊ शकतो का, तेही पाहूयात. जर ॲपलने भारतातून आयफोनचं मॅन्युफॅक्चरिंग बंद केलं तर 60,000 लोकांच्या नोकऱ्या जाणार, त्यामुळे अर्थातच भारताचं नुकसान होणार. ॲपलने मॅन्युफॅक्चरिंग अमेरिकेत सुरू केलं तर साहजिकच अमेरिकेतल्या लोकांना रोजगार मिळणार, पण यामध्ये ॲपलचं आणि कस्टमर्सचं नुकसान होणार. ॲपलचं नुकसान का? तर ॲपल कंपनी भारतात एका कामगाराला सरासरी $290 पगार देते, पण हाच पगार अमेरिकेत एका कामगाराला सरासरी $2,900 पर्यंत जातो. पण काही रिपोर्ट्सनुसार ही कॉस्ट 25%नीही वाढू शकते. म्हणजे एक आयफोन असेंबल करायला ॲपलला भारतात $30 खर्च येत होता, तो खर्च $30वर जाणार किंवा त्याहीपेक्षा जास्त. असं झाल्यामुळे ॲपलचा प्रॉफिट $450वरून $60पर्यंत खाली येईल. मग हेच जर टाळायचं असेल तर ॲपलला आयफोनची किंमत वाढवावी लागणार, ज्याचा तोटा होणार अमेरिकन कस्टमरला. आता भारत आणि चीनमध्ये स्वस्तात असेंबल होणारा आयफोन जर पूर्णपणे अमेरिकेत असेंबल व्हायला लागला तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किमतीचं गणित बदलतं. सध्या अमेरिकेत आयफोन मिळतो $1,000ला, तो असेंबल होतो भारत, चीन किंवा व्हिएतनाममध्ये. साहजिकच प्रोडक्शन कॉस्ट असते कमी. आता हाच आयफोन पूर्णपणे अमेरिकेत असेंबल झाला तर कामगारांच्या पगारापासून इम्पोर्टपर्यंत सगळ्या गोष्टींची किंमत वाढणार. म्हणजेच जो आयफोन अमेरिकेत $999ला मिळतो त्याची किंमत जाणार $3,000वर. आयफोन स्वस्त मिळतो म्हणून अमेरिकेतून आणायची ही स्कीम सुद्धा ठरू शकते बाद. त्यातही आयफोन भारतात आल्यावर घ्यायचं म्हणलं तरी प्रॉब्लेम सुटत नाही, कारण भारतात आयात केलेल्या आयफोनची अमेरिकेतली किंमत जाणार 2,55,000 रुपयांवर. मग याच्यावर 22% टॅरिफ आणि 18% GST लागणार आणि आयफोनची किंमत जाणार 3,57,000वर. आता किंमत एवढी वाढवायची की नाही हे ॲपलच्या हातात आहे. कॉम्पिटिशनमध्ये टिकून राहायचं असेल तर किंमत कमी ठेवावी लागणार आणि किंमत कमी ठेवली तर प्रॉफिटचं गणित पूर्णपणे मायनसमध्ये जाणार. मध्यंतरी ॲपलचे स्टॉक्स मजबूत कोसळले होते. आता कुठं कंपनी मार्केटमध्ये फॉर्म पकडते.
पण अशाच जर किमती वाढवून सेल कमी झाला तर बसणारा ॲपलला फटका फार मोठा आहे. ॲपलने किमती वाढवल्या तर सॅमसंग सारख्या बाकी कंपन्या या गोष्टीचा फायदा घेणार. 150 कोटी लोकसंख्या असलेला भारत देश आहे, जगातलं सगळ्यात मोठं मार्केट. सगळ्या देशांना भारतात आपल्या वस्तू विकायच्यात. त्यासाठी भारत परदेशी कंपन्यांना भारतात मॅन्युफॅक्चरिंग करायला सांगतंय, जेणेकरून त्यांच्या वस्तू भारतात तयार होतील आणि टॅरिफ न लागता भारतात या कंपन्या त्यांच्या वस्तू विकू शकतात. त्यासाठीच मेक इन इंडियाद्वारे भारताने भारतातच मॅन्युफॅक्चरिंग सोपं व्हावं यासाठी अनेक योजना राबवल्यात. प्रोडक्शन लिंक सबसिडी म्हणजे उत्पादन संदर्भातल्या गोष्टींवर भारत अनेक सबसिडी देते. तसंच भारतात प्रोडक्शन करण्यासाठी ज्या गोष्टी आयात केल्या जातात त्यावरचा टॅरिफ भारताने कमी केला आहे. मग आयफोन किंवा इतर वस्तूंची किंमत भारतात वाढू नये म्हणून डोनाल्ड ट्रम्प सुद्धा गेम खेळायला लागले टॅरिफ वॉरचा. कतारमध्येच डोनाल्ड ट्रम्प यांनी अजून एक विधान केलं. ते म्हणाले, भारत अमेरिकेसोबत झिरो टॅरिफ ट्रेड करार करायला तयार आहे. पण भारताने ही गोष्ट नाकारली. भारताचे परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर म्हणाले, सध्या दोन्ही देशांमध्ये व्यापार करारावरून बोलणं सुरू आहे. या अवघड वाटाघाटी आहेत, अजून काहीही ठरलेलं नाहीये. व्यापार करार हा दोन्ही देशांसाठी फायद्याचा असला पाहिजे, हीच आमची या करारातून अपेक्षा आहे. जोवर ते ठरत नाही तोपर्यंत या संदर्भात काही बोलणं योग्य ठरणार नाही. जयशंकर यांच्या या विधानातून हे स्पष्ट होतंय की दोन्ही देशात होणाऱ्या व्यापारातून भारताचा पण फायदा झाला पाहिजे. जर दोन्ही देशात झिरो टॅरिफ करार झाला तर यामध्ये अमेरिकन कंपन्यांचा फायदा होईल. अमेरिकन वस्तू भारतात स्वस्त होतील, त्यांची भारतात विक्री वाढेल. पण याचा तोटा भारतीय उत्पादकांना होईल. भारतीय कंपन्या डबघाईला येतील. याचा परिणाम भारताच्या अर्थव्यवस्थेवर होईल. त्यामुळे भारत आणि अमेरिकेत झिरो टॅरिफ करार होणं अवघड आहे, असंच सध्याचं चित्र आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवर टॅरिफ लावल्यानंतर ॲपलने भारतात प्रोडक्शन करण्यावर भर दिला. ॲपलने गेल्या एक वर्षात $22 बिलियन किमतीचे आयफोन भारतात असेंबल केलेत. मागच्या वर्षीपेक्षा यंदा यामध्ये 60% वाढ झाली आहे. जर ॲपलने असेंब्ली युनिट अमेरिकेत हलवलं तर भारतातल्या 60,000 जणांच्या नोकऱ्या जातील. पण जास्त नुकसान हे ॲपलचं होणार आहे, कारण ॲपलच्या किमती थेट 3 लाखांवर जाऊ शकतात. अर्थात सध्या ॲपलकडून भारतातलं प्रोडक्शन बंद होणार नाही असा मेसेज आल्याच्या बातम्या येत असल्या तरी ट्रम्प टॅरिफबद्दल काय निर्णय घेतात आणि ॲपल आपल्या किमतीवर आणि शब्दावर कायम राहतो का हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. पण या सगळ्यात तुम्ही 3,57,000चा आयफोन घ्याल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.